दलित पत्नीनं दाखल केलेल्या ॲट्रॉसिटीच्या खटल्यातील सवर्ण नवऱ्याची न्यायालयानं जामिनावर मुक्तता केली आहे.
प्रेमविवाह केलेल्या दलित समाजातील पत्नीनं सवर्ण पतीविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्याखाली दाखल केलेल्या फिर्यादीनुसार पंढरपूर तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. त्यामुळं महाराष्ट्रात खळबळ माजली होती. दरम्यान अटकेत असलेल्या त्या पतीला सत्र न्यायालयानं जामिनावर मुक्त केलं. पीडित पत्नीनं पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत असं कथित केलं होतं की ती दलित समाजाची आहे आणि तिचा पती सवर्ण समाजाचा आहे. त्यांचा प्रेमविवाह झाला होता. त्यांना 2 मुली झाल्या होत्या. परंतु पती जातीवरून मला अपमानास्पद बोलतो, शारीरिक आणि मानसिक त्रास देतो, माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. त्यानुसार पोलिसांनी अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह अर्थात ॲट्रॉसिटी ॲक्टसह भारतीय दंड संहिता कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. त्याला पोलिसांनी अटक केली होती. पोलीस कोठडी संपल्यानंतर पतीनं ज्येष्ठ फौजदारी वकील ॲडव्होकेट धनंजय माने यांच्यामार्फत न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. आरोपीचा फिर्यादीबरोबर प्रेमविवाह झाला होता. आरोपीनं पत्नीला तिच्या जातीसह स्वीकारलेला आहे. त्यामुळं आरोपीनं तिचा जातीवरून अपमान करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. यावरून तो अस्पृश्यता पाळतच नाही हे सिद्ध होतं. त्यामुळं ॲट्रॉसिटी ॲक्टमधील 3(1) आणि 3(2) हे कलम लागूच शकत नाहीत. त्याचप्रमाणे अत्याचाराबाबत कोणताही ठोस आरोप नाही. विलंबानं दिलेल्या फिर्यादीवर विश्वास ठेवणंही धोक्याचं आहे, असा युक्तिवाद ॲडव्होकेट धनंजय माने यांनी जामीन अर्जावरील सुनावणी प्रसंगी केला. न्यायाधीशांनी आरोपीची जामिनावर मुक्तता करताना त्याला पोलीस ठाण्यात हजेरी देण्याचं बंधन घातलं आहे.
या खटल्याची हकीकत अशी की सदर दलित तरुणी व सवर्ण तरुण यांचा प्रेमविवाह झालेला होता. त्यानंतर त्यांना 2 मुलेसुद्धा झाली. त्यानंतर त्यांचा संसार सुखाने चालला होता. त्या तरुणीने पोलीस स्टेशनला अशी फिर्याद दिली की माझा नवरा माझा जातीवरून अपमान करतो व माझ्यावर लैंगिक अत्याचार करतो. या आरोपावरून नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटी कलम ॲक्ट कलम 3 व भारतीय दंडविधान इंडियन पेनल कोड अन्वये वेगवेगळ्या कलमाखाली गुन्हे दाखल झालेले होते आणि पोलिसांनी त्या नवऱ्याला अटक केलेली होती. त्या नवऱ्याच्या वतीने आम्ही जामीनचा अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाच्या वेळी युक्तिवादात आम्ही असे दाखवून दिले की सदर तरुणीबरोबर आरोपींनी प्रेमविवाह केला आहे यावरून आणि तिला तिच्या जातीसहित तिचा स्वीकार केलेला आहे, मुलं झालेले आहेत, यावरून आरोपी हा अस्पृश्यता पाळत नाही असे सिद्ध होते. त्यामुळे आरोपीविरुद्ध ॲट्रॉसिटी कलम 3 अन्वये गुन्हाच होत नाही. त्याचप्रमाणे फिर्याद देण्यात झालेला विलंब आहे यावरून फिर्यादीवर विश्वास ठेवणे धोक्याचे आहे.
आरोपीला न्यायालयाने जामिनावर आरोपीची मुक्तता केली आणि त्याला पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला हजेरी देण्याचा आदेश दिले.
या प्रकरणात आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar यांनी काम पाहिलं.